नमस्कार. RTE अंतर्गत ज्यांची लॉटरी लागलेली होती त्या निवड यादीतील जे पालक आहेत त्यांच्या पाल्यांसाठीची जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे यासाठी 5 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली होती. तर आता ही मुदत संपलेली आहे आणि आजपर्यंत पोर्टलवरती पाहिले असता 54,711 या एवढ्याच पाल्यांचे ॲडमिशन कन्फर्म झाले आहेत. साधारणतः 93,009 एवढे कॅन्डिडेट जे आहेत तर यांची निवड पहिल्या लॉटरीमध्ये झाली होती. तर लक्षात घ्या, साधारणतः 30,000पर्यंतचे जे कॅन्डिडेट आहेत म्हणजे 30,000च्या संख्येचे कॅन्डिडेट आहेत त्यांचा अद्याप प्रवेश निश्चित झालेला नाही आहे. त्यामुळे ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे अशा जास्तीत जास्त कॅन्डिडेटना यामध्ये संधी मिळणार आहे. साधारणतः 30,000पेक्षा अधिक जे वेटिंग लिस्टमधील जे कॅन्डिडेट आहेत तर त्यांना RTE अंतर्गत प्रवेश प्रक्रियेसाठी सेकंड लिस्टमध्ये विचार केला जाईल. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. साधारणतः 2 ते 3 दिवसांमध्ये RTE प्रवेश प्रक्रियेअंतर्गतची दुसरी यादी निवड यादी पोर्टलवरती प्रसिद्ध होईल. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.